हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? अपेक्षा करते की सगळे आनंदातच असतील. तर आज आपल्या घरी आलेत नवीन नवरा नवरी, म्हणजे सनी आणि त्रिवेणी आलेत आपल्या घरी. त्यांच्यासाठी ना मी आज स्पेशल बेत बनवला आहे, म्हणजे बिर्याणी, चिकनची रसाभाजी, भाकरी ते तर आहेच, पण चिकन बिर्याणी हे स्पेशल बनवले. तर इकडं हे बघा, चिकनचं जे आपलं सुक्कं ग्रेव्ही असते ती बनवलेली आणि इकडं भात मस्त उकडून शिजवून घेतलेला आहे. आणि आता मी त्याचे लेअर करते त्याला दम देण्यासाठी. तर त्याच्यावर मी तळलेला कांदा, पुदिना आणि कोथिंबीर टाकले. म्हणजे आधी पहिला भात टाकला आणि त्याच्यावर मग कांदा, कोथिंबीर, पुदिना वगैरे ते घातले सगळं. आणि त्याच्यावरून मग हे जे मसाला ग्रेव्ही बनवली आपण बिर्याणीसाठी जी असते ती, तर त्याचा एक लेअर देणार आहे. आणि त्याच्यानंतर अजून एक राईस लेअर आणि मग चिकन लेअर आणि परत एकदा राईस लेअर येणार आहे. तर खाली चिकन शक्यतो नाही घालत मी, कारण मला असं वाटतं की ते करपेल किंवा काय, त्यामुळे मग शक्यतो खाली राईसच घालते आणि मग त्याच्यावरती चिकनचा लेअर असतो. तर ते दोघांना यायला 5 वाजणार आहेत, त्यामुळे निवांत असं म्हणजे निवांत असा वेळ आहे मला ते व्यवस्थित बनवायला. तर फायनली बघा, त्याला दम वगैरे दिल्यानंतर बिर्याणीचा असा लूक आला आहे. आणि माझ्या आहोंची फेवरेट आहे बिर्याणी, त्यांना माझ्या हातची बिर्याणी खूप आवडते. तर 5:30 वाजता ही दोघं आलेली आहेत आणि आल्या आल्या त्यांना फ्रेश झाले ते आणि त्यांना जेवू घातलं. आणि सनीला बिर्याणी खूप आवडली. तो म्हणत होता की मी जर हॉटेल टाकलं तर तुलाच त्या हॉटेलमध्ये आचारी ठेवेन, म्हणजे शेफ तुलाच करेन. बुत्तीसाठी म्हणजे बुत्ती सोडण्यासाठी ना इकडच्या आजूबाजूच्या बऱ्याचशा लेडीजला आम्ही बोलवलं होतं हळदी कुंकवाला. आणि त्यानंतर हे घरी नव्हते, त्यामुळे मग सनीला जो आहेर असतो तो मीच दिला आणि त्रिवेणीची पण ओटी मीच भरली. तर असा हा खूप छान कार्यक्रम पार पडला म्हणजे आमच्या घरी छोटासाच. आणि आम्ही घरी छोटे जरी कार्यक्रम असले तरी खरंच खूप खुश असतो, एकदम असं सणासारखंच फील होतं. तर यांना सगळं बुद्धीत जे जिलेबी वगैरे काय होतं ते वाटलं आणि आम्ही मस्त एन्जॉय केला. तर ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. So bye.